कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा आज कडा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं महाराष्ट्र शासन कृषीरत्न पुरस्कार विभूतींचा युवा नेते जयदत्त धस यांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. Ashti तालुक्यातील केळसांगवी येथील रहिवासी असणाऱ्या श्रीमती विजया गंगाधर घुले यांना जिजामाता कृषीभूषण पुरस्कार 2021, तसेच दौला वडगाव येथील रहिवासी असणारे कृषीभूषण बाबासाहेब नानाभाऊ पिसोरे यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार 2021, तत्कालीन कृषी अधिकारी राजू भाऊसाहेब सुपेकर, तालुका कृषी अधिकारी जामखेड यांना पद्मश्री the Vitthalrao Vikhe Patil कृषीरत्न सेवा पुरस्कार 2022, त्याचबरोबर केशव श्रीरंग रसाळ यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार 2020 अशांना पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल या सर्वांचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व आयोजक रमजान तांबोळी आणि उपसभापती नामदेव धोंडे, सचिव हनुमंत गळगटे, Ashtiचे कृषी अधिकारी गोरख तरटे, योगेश भंडारी, राम मधुकर, अनिल ढोबळे, सुनील देशमुख, संजय ढोबळेसह शेतकरी आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा, Ashti.
मी तुम्ही सांगितलं आता की जीन्स पॅन्ट तरुण वर्ग आपल्या शेतीकडे बघत नाही, खरीच आपली खूप मोठी शोकांतिका आहे. जर आपण घुलेताईंचं शेती जर पाहिली, मी त्यांना सहज मगाशी विचारलं तुमचं या वर्षीचं अपेक्षित उत्पन्न किती आहे, त्यामध्ये काय नाही साधारण 30 लाख रुपये होईल. म्हणजे जर शेती परवडत नाही असं जर आपण म्हणतो आणि जर एका महिलेकडे जर आपण पाहिलं आणि त्यांची जर शेती आपण पाहिली तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी नक्कीच प्रेरणा मिळत आहे. तर या ठिकाणी सर्व श्रोते तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यासोबतच सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आपली उपस्थिती या ठिकाणी लावली. मी सर्वांचं बाजार समितीच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि सर्वांना एकच विनंती करतो की
बाजार समितीतर्फे महाराष्ट्र शासनाने जे आपल्या तालुक्यातले भूमिपुत्र आहेत त्यांना विविध पुरस्कार दिलेले आहेत, त्यांचा सन्मान करणं हे आमच्या बाजार समितीचं कर्तव्य आहे. कारण शासन त्यांचा सत्कार करते तर आमची बी एक जबाबदारी आहे. मी शेतकऱ्याचा प्रतिनिधी आहे नात्याने आमची बी एक जबाबदारी आहे की मी त्यांचा सत्कार समारंभ बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये करणं ही आमची जबाबदारी आहे. त्याविषयी आमच्या सर्व संचालक मंडळ, आमचे सचिव गळगटे यांनी आम्ही नियोजन करून त्या सर्व सत्कार मूर्ती ह्या कार्यक्रमाला आलेत, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो व त्यांचे असेच सत्कार अजून त्यांना वाढत जावे अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.
आज आपण कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आदरणीय चेअरमन, उपचेअरमन, सभापती, उपसभापती, यांनी हा सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता आणि तो अतिशय सुंदर असा पार पडला. हा मिळालेला तालुक्याला चार लोकांना जो सत्कार मिळाला, यांचा सत्कार व्हावा, यांचा आदरातिथ्य व्हावा म्हणून रमजान भाई तांबोळी जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांनी जयदत्त भैयाला सांगून चर्चा करून हा एक सुंदरपैकी कार्यक्रम आयोजित केला होता. तो सुंदर कार्यक्रम आयोजित पार पडला. सर्वांनी आपापली मतं मांडली, पण मी माझा विषय तर तुम्हाला माहिती आहे की माझा विषय असा आहे की शेतकऱ्याला समृद्ध करणारं जे पीक आहे ते पीक फक्त कांदा पीक आहे. आणि मग शेतकऱ्यांनी इतर पिकाकडे फार लक्ष न देता कांदा पिकाकडे जावा, कमी पाण्यामध्ये ते पीक येतं, म्हणून त्यावर मी थोडा बोलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर मी कांदा उत्पादक शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं आणि अशा पद्धतीने अतिशय सुंदर पद्धतीने हा सोहळा पार पडला. यथोचित त्यांनी आमचा सत्कार केला, आम्हाला प्रशस्ती पत्रक वगैरे दिलं. आदरणीय सुपेकर साहेबांनी छानपैकी मार्गदर्शन केलं, लोकांना शेतीविषयी गोष्टी समजून सांगितल्या. आम्ही सर्वांनीच लोकांसमोर बोलण्याचा प्रयत्न केला आणि यांनी सर्वांनी आमची पाठ थापटली. याच्यामुळं आम्हाला परत अशी शक्ती आली की आम्ही परत आता नव्या जोमाने नव्या दमाने शेतकऱ्यापर्यंत पोहोचू, शेतकऱ्याला नव्या नव्या गोष्टी सांगू, आधुनिक पद्धतीने जे काही करता येईल ते आपण केलं पाहिजे. अशा प्रकारच्या काही गोष्टी शेतकऱ्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.
साहेब, काय सांगणार आजच्या सत्कार समारंभ प्रसंगी?
कृषी उत्पन्न बाजार समिती कडा यांच्या वतीनं आज महाराष्ट्र शासनानं विविध क्षेत्रामध्ये कृषी विषयक जे पुरस्कार दिले त्या सर्व सन्मानार्थींचा सत्कार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमातून ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं निश्चितपणानं मनोबल वाढलं, कारण आपल्या गावामध्ये आपल्या क्षेत्रामध्ये जिथं चांगलं काम केलं त्या ठिकाणी जर सन्मानित केलं गेलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांचा जो कल असतो शेती चांगला करण्याकरता तो वाढू शकतो. आम्ही सगळेच सत्कार मूर्ती जे आहोत, आम्ही चौघजण या सर्व संचालक मंडळाचे सभापती, उपसभापती आणि त्यांचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आवर्जून आमची स्मरण ठेवलं आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं, आदरातिथ्य केलं. यामुळं शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळतं. भविष्यामध्ये जी पिढी आपण म्हणतो की शेतीकडे येऊ शकत नाही, असं जर काही घटना चांगल्या घडल्या आणि त्या जर आपण समाजामध्ये मोठ्या प्रमाणात दाखवल्या तर शेतीमध्ये सुद्धा काहीतरी आहे अशी आशा लोकांमध्ये निर्माण होईल आणि शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होईल असं मला वाटतं. या पुरस्कारांना निश्चित मला पण आनंद झाला. मला या ठिकाणी बोलवला, माझ्याबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांना बोलवलं, त्याबद्दल मी मार्केट कमिटीचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.